आपण खोटं बोलायचं नाही, खोटं बोलण्याचा मक्ता नरेंद्र मोदींना दिलाय, संजय राऊतांचा टीकेचा बाण. राजकारण करत असताना आपण खोटं बोलायचं नाही, खोटं बोलण्याचा मक्ता आपण नरेंद्र मोदींना दिलेला आहे, अशी टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केली आहे. अहमदनगर येथील श्रीगोंदा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते साजन पाचपुते यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. संजय राऊत यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. संजय राऊत म्हणाले की राजकारणात किती खोटेपणा असावा याचं उदाहरण म्हणजे राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षाची चोरी आहे. मात्र राजकारण करत असताना आपण खोटं बोलायचं नाही, खोटं बोलण्याचा मक्ता आपण नरेंद्र मोदींना दिलेला आहे, असं म्हणत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधलेला आहे.
आपण खोटं बोलायचं नाही, खोटं बोलण्याची मक्ता आपण नरेंद्र मोदीला दिलेला आहे. आपण कशाला, महाराष्ट्राला खोटं बोलण्याची परंपरा नाही, पण महाराष्ट्राला खोटं बोलण्याची सवय जर कोणी लावली असेल तर नरेंद्र मोदींनी लावली. दिल्लीमध्ये एक खोटारडा माणूस देशाच्या प्रधानमंत्रीपदी बसला आणि रोज खोटं बोलतो, आणि महाराष्ट्र हा सत्याची बाजू घेणारा, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका मांडणारा.
Bureau report, S B N Marathi, Shrigonda.